सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सारिका तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं कर्म कसे असावे, तसंच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे जीवनातील चांगली कर्म आणि कर्माचे फळ आपल्याला आपल्या कर्मानुसार मिळते, त्याविषयी ही माहिती आपण बघणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. सर्वांसाठी त्रिकालबाधित सत्य हेच आहे की या जगात आपले कोणीही नाही. जे विधात्याने लिहिले आणि जसे आपले कर्म आहे त्यापुढे कोणी जाऊ शकत नाही. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, हेच सत्य आहे. आपले चांगले कर्मच केवळ आपल्याला संकटातून बाहेर काढू शकतात. म्हणून देवापेक्षा आपण केलेल्या कर्माची नेहमी भीती बाळगायला पाहिजे. एक वेळ देव आपल्याला माफ करील, पण आपली कर्म आपल्याला कधीही माफ करू शकत नाही. आपण केलेल्या चांगल्या वाईट कर्माचा शेवटी हिशोब होतो व त्याचप्रमाणे तुम्हाला आपल्याला मोक्ष मिळतो. जसं सीतेचे रखवालदार प्रभू श्रीराम होते, परंतु जेव्हा सीतेचे हरण झाले तेव्हा त्यांच्याजवळ कोणीही नव्हते. द्रौपदीचेही रक्षक पाच पांडव करत होते, पण जेव्हा द्रौपदीचे वस्त्रहरण झाले तेव्हाही त्यांच्याजवळ कुणीही नव्हते. तसंच राजा दशरथाला चार पुत्ररत्न होते, पण जेव्हा त्यांचा प्राण गेला तेव्हा देखील त्यांच्याजवळ कुणीही नव्हते. लंकेचा राजा रावण होता शक्तिशाली, पण जेव्हा लंका जाळली तेव्हा देखील त्यांच्याजवळ कुणीही नव्हते. श्रीकृष्ण भगवान सुदर्शनधारी होते, जेव्हा बाण लागला तेव्हा त्यांच्याजवळ कुणीही नव्हते. लक्ष्मण पण एक तरबेज योद्धा होते, पण शक्ती लागली तेव्हा त्यांच्याजवळ कुणीही नव्हते. शरशय्यावरती भीष्म पितामह होते, वेदनेचे भागीदार, पण त्यांच्याजवळ देखील त्यावेळेला कोणीही नव्हते. राजपुत्र अभिमन्यू हे सर्वांचे लाडके होते, पण चक्रव्यूहामधून काढण्यासाठी त्यांच्याजवळ कोणीही नव्हते. आता बघा, हेच सर्वांसाठी त्रिकालबाधित सत्य आहे. आपण फुंकर मारून दिवा विझवू शकतो, पण अगरबत्ती नाही. कारण ज्याचे कर्तृत्व दरवळते त्याला कोणीही विझू शकत नाही.
प्रत्येकाच्या कर्मानुसार प्रत्येकाला फळ मिळत असते. आता बघा, सीतेचे रखवालदार स्वतः प्रभू श्रीराम होते. द्रौपदीचे रक्षक स्वतः पांडव करीत होते. राजा दशरथाला सुद्धा चार पुत्ररत्न होती. लंकेचा राजा रावण पण शक्तिशाली होता. श्रीकृष्ण भगवान सुदर्शनधारी होते. लक्ष्मण पण एक तरबेज योद्धा होते. शरशय्यावरती भीष्म पितामह होते. राजपुत्र अभिमन्यू हे सर्वांचे लाडके होते. हे एवढं सगळं असून सुद्धा प्रत्येकाला आपल्या कर्मानुसार फळ मिळाले. आपले चांगले कर्मच केवळ आपल्याला संकटातून बाहेर काढू शकतात. आपण केलेल्या चांगल्या वाईट कर्माचा शेवटी हिशोब होतो व त्याप्रमाणे आपल्याला मोक्ष मिळतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. मी सारिका या नोटवर तुमची सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.